केलेला आहे, शासनाच्या वतीने प्रकाशित करण्यात आलेला आहे. त्या प्रकाशित करण्यात आलेल्या ग्रंथामध्ये कुठेही शासनाने असं म्हटलेलं नाही की आम्ही या ग्रंथामध्ये जे प्रिंट करण्यात आलेलं आहे, संशोधन करून प्रिंट करण्यात आलेलं आहे, त्याच्याशी आम्ही कुठेही सहमत नाही. तर उलट त्यामध्ये टिप्पणी आहे की आम्ही ह्या सगळ्या विचाराशी त्या ठिकाणी सहमत आहोत. रीडर्स अँड हिंदुइझम मध्ये जशी टीप टाकण्यात आली होती की शासन ह्या विचाराशी सहमत नाही, तशा पद्धतीचा असताना कुठेही महात्मा फुले यांच्या समग्र वाङ्मयाला maharashtra शासनाने कुठेही नाकारले अशी परिस्थिती नाही. maharashtra मधलं हे जे समग्र वाङ्मय महात्मा फुलेंचं आहे, दिल्लीमध्ये त्याचा हिंदीमध्ये अनुवाद केला जातोय अशी असणारी परिस्थिती आहे. जेव्हा दिल्लीचं सरकार सुद्धा maharashtra ने जे छापलेलं आहे, जो विचार स्वीकारलेला आहे, त्याच्यामध्ये कुठलाही बदल न करता ते प्रकाशित करणार असेल तर सेन्सर बोर्डाला कुठे अधिकार आला की ते त्यांच्या मनामधला असणारा विचार किंवा त्यांना वाटत असलेले महात्मा फुले हे लोकांसमोर गेले पाहिजेत, हा अधिकार सेन्सर बोर्डाचा नाही. आणि म्हणून पहिल्यांदा आपण सेन्सर बोर्डाचा निषेध या ठिकाणी केलेला आहे. मित्रो, सेन्सर बोर्ड ते पिक्चर्स मधले, त्या चित्रपटामधले असणारे सीन हे समग्र वाङ्मयाप्रमाणे आहे आणि सेन्सर बोर्ड काढण्याचा आग्रह करणार असेल तर आज आम्ही महात्मा फुलेंच्या वाड्यावरती त्यांना अभिवादन करण्यासाठी आणि मोर्चा काढण्यासाठी दोन्ही आलेलो आहोत. आपण त्या पिक्चरला लावलेली कात्री ही जर काढली नाही तर सेन्सर बोर्डाचं ऑफिस नेपियन्सी रोडवरती आहे, त्या नेपियन्सी रोडवरती आम्ही आंदोलन केल्याशिवाय राहणार नाही, हे लक्षात घ्या.
वंचित बहुजन आघाडीचा,
maharashtra च्या मुख्यमंत्र्यांना आम्ही असं आवाहन करतोय की एका बाजूला तुमचा असा मोठा फोटो लागलाय आज अभिवादन करण्याचा, सरकार तुमचं आहे, तेव्हा हा विरोधाभास दिसू देऊ नका की एका बाजूला अभिवादन करायचं आणि दुसऱ्या बाजूला चित्रपटाला विरोध करायचा. हा विरोधाभास तुमच्याकडून होता कामा नये हे आपण असं लक्षात घ्यावं. आणि हा चित्रपट जसाच्या तसा दाखवला जाईल ही अपेक्षा आपण धरू. जर काही दिवसामध्ये सेन्सर बोर्डाकडून खुलासा झाला नाही तर सेन्सर बोर्डाच्या APMC रोडवरती धावा बोलल्याशिवाय आपण राहणार नाही हे आपण लक्षात घ्या. एवढं बोलतो आणि आजचा हा मोर्चा इथेच स्थगिती झाला असं जाहीर करतो.
maharashtra तील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आपल्या News15 मराठी या चॅनलला YouTube वर सबस्क्राईब करा. तसेच इंस्टाग्राम आणि Twitter वर फॉलो करायला विसरू नका. News15 मराठी, आवाज जनसामान्यांचा.